मराठा समाजाने आरक्षणासाठी एल्गार पुकारल्यानंतर ओबीसी समाजानेही राज्यभर आंदोलन केलं. ओबीसीच्या राखीव जागेतून आरक्षण देण्यास ओबीसी नेत्यांनी विरोध दर्शवला होता. मराठा समाजाला आता सरकारनं ओबीसी कोट्यातूनच आरक्षण जाहीर केलंय. यावरून ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी संताप व्यक्त केलाय. ओबीसींवर अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जातंय याचा अभ्यास करावा लागेल. यासाठी उद्या बैठक बोलावली आहे. या बैठकीत कोणत्याही पक्षाला कमी लेखण्याचा किंवा जास्त लेखण्याचा प्रयत्न होणार नाही. केवळ ओबीसी आणि ओबीसी या विषयावरच चर्चा होणार आहे. आरक्षण प्रश्नी पुढे काय पावलं उचलायची या संदर्भात निर्णय घेण्याकरता ही बैठक असेल असं छगन भुजबळांनी स्पष्ट केलं आहे. मराठा आरक्षणावर शिंदे सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या शिंदे सरकारनं मान्य केल्यात. त्या स्वरूपाचा अध्यादेश सरकारनं काढलाय. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार असून निर्णय घेताना आम्ही ओबीसींवर अन्याय होऊ दिला जाणार नाही असं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या नागपूरच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माध्यमांशी संवाद साधताना आपलं मत स्पष्ट केलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून त्यांना अटक करण्याची मागणी केली आहे. राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा टोल विरोधात हाक दिली आहे. त्यांनी आवाजवी टोल वसुलीचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर राज्यभर मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. विशेष म्हणजे पनवेल, वाशी, मुलुंड या टोल नाक्यांवर मनसैनिक ठाण मांडून आहेत. मनसेच्या कार्यकर्त्यांनी अनेक वाहनांना टोल न भरू देता सोडून दिलं. याच मुद्द्याच्या विरोधात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. राज ठाकरे यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी सदावर्ते मुंबईतल्या शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. टोल नाका जाळण्याची भाषा करणाऱ्या राज ठाकरेंना तातडीनं अटक करा अशी लेखी तक्रार त्यांनी दिली आहे. आरोग्य मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार नुकत्याच झालेल्या मृत्यूनंतर देशातील कोरोनामुळे एकूण मृतांची संख्या पाच लाख तेहतीस हजार चारशे त्रेचाळीस झाली आहे. दरम्यान देशातील एकूण ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आता एक हजार सहाशे चौऱ्याहत्तरवर आहे. देशात जानेवारी दोन हजार वीस नंतर आतापर्यंत भारतात कोरोना व्हायरसची लागण झालेल्या एकूण रुग्णांची संख्या चार कोटी पन्नास लाख चोवीस हजार सातशे पस्तीस पर्यंत पोहोचली आहे. I N S A C O जीच्या मतानुसार भारतातील एक हजार सहाशे चाळीस प्रकरणं कोरोनाचा सब व्हेरियंट जे एन वनची आहेत. आता मध्य प्रदेशात देखील या नव्या व्हेरियंटचा रुग्ण सापडला आहे. शासनाच्या जनाई उपसा जलसिंचन योजनेच्या लाभधारक शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळावं यासाठी मंत्रालयात तीस जानेवारीला शेतकरी संघर्ष कृती समितीच्या दहा जणांच्या शिष्टमंडळासह जलसंपदाचे अधिकारी आणि मी स्वतः उपस्थित राहून बैठकीतून मार्ग काढू अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपोषणस्थळी दिली. मात्र सव्वीस जानेवारीपासून सुरू झालेलं आमरण उपोषण आंदोलन तीस जानेवारीच्या बैठकीपर्यंत सुरूच ठेवू. या बैठकीत उपोषणकर्त्यांचं समाधान झालं नाही तर आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं कृती समितीच्या वतीनं यावेळी पवार यांना सांगण्यात आलं.